केंद्रीय गृहमंत्री Amit Shah रविवारी उच्चस्तरीय बैठक घेणार आहे. पूरस्थितीशी सामना करण्याच्या तयारीचा आढावा घेणार आहेत. केंद्रीय गृहमंत्री Amit Shah रविवारी उच्चस्तरीय बैठक ही घेणार आहेत. पूरस्थितीशी सामना करण्याच्या तयारीचा या ठिकाणी ते आढावा घेतील. प्रत्येक वर्षी मान्सूनच्या पावसामुळे नद्यांच्या पाण्याच्या पातळीमध्ये वाढ होत असते आणि त्यामुळे गावकऱ्यांना सतर्कतेचा इशारा देण्यात येतो. बातमी आहे संभाजीनगरमधून. संभाजीनगरमधील माळीवाड गावात जोरदार पाऊस झाले आहे. माळीवाड गाव ते नांगरे बाभुळ या गावाचा संपर्क तुटलाय. गंगापूर तालुक्यात पाऊस झालेला आहे. माळीवाड गावात जोरदार पाऊस झालाय. केंद्रीय गृहमंत्री Amit Shah रविवारी उच्चस्तरीय बैठक घेणार आहे. पूरस्थितीशी सामना करण्याच्या तयारीचा ते आढावा घेतील. प्रत्येक वर्षी मान्सूनच्या पावसामुळे नद्यांच्या पाण्याच्या पातळीत वाढ होत असते. बिहार, आसाम आणि इतर पूर्वेकडील राज्यांचा मोठा भाग पाण्याखाली जातो आणि याच संपूर्ण आता या परिस्थितीचा आता आढावा घेणार आहेत, बैठक घेणार आहेत. आपल्या प्रतिनिधी प्रज्ञा करजगावकर आपल्यासोबत जोडलेले आहेत. प्रज्ञा, आता आपण पाहतोय की केंद्र आता केंद्र सरकार आता सतर्क झालेला आहे, मान्सून सुरू झालेला आहे आणि आपण पाहतो की इतर ठिकाणी पाणी साचतं, इतर राज्यांमध्ये जिल्ह्यांमध्ये सुद्धा याच याच प्रकारची परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. आता या आढावातून काय नेमकं नेमकं नियोजन केलं जाणार आहे, काय अधिकची माहिती?
जी, खरं तर नीलम, आज केंद्रीय गृहमंत्री Amit Shah हे उच्चस्तरीय बैठक घेणार आहेत. खरं तर आता मान्सून मोठ्या प्रमाणात दाखल होईल आणि या मान्सून काळात नदीच्या पाणी पातळीत वाढ होते आणि अनेक ठिकाणी देशात, अनेक जिल्ह्यात, खरं तर अनेक राज्यात पूर परिस्थिती निर्माण होते, त्याचबरोबर जीवितहानीही होते. तर या सर्व पूर परिस्थितीचं नियोजन कशा प्रकारे करण्यात येईल आणि दुसरं म्हणजे पूर परिस्थिती निर्माण होऊ नये यासाठी काय उपाययोजना केल्या जातील, या एकंदरीत परिस्थितीचा आढावा, चर्चा या बैठकीत Amit Shah करणार आहेत.
नक्कीच, धन्यवाद. धन्यवाद प्रज्ञा, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. आपण पाहतोय की आता केंद्राकडून आता सतर्क या ठिकाणी हा आढावा बैठक घेण्यात येणार आहे. केंद्रीय गृहमंत्री Amit Shah ही बैठक घेणार आहेत. पूरस्थिती संदर्भात या बैठकीत चर्चा होईल.